नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिगंबर सूर्यवंशी, welcome seeds या कंपनीचा कंपनी प्रतिनिधी. मी आलो आहे आज किवळे या गावात शेतकरी दादांकडे. त्यांनी आपली welcome सीड्सची शांतला ही काकडी लावलेली आहे. तर जाणून घेऊया दादांकडून की व्हरायटी कशी राहिली या संदर्भात. नमस्कार दादा. दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
मी उमेश रंगनाथ शिवले, राहणार किवळे,
तालुका?
तालुका खेड आणि जिल्हा पुणे.
पुणे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8975233426.
बरं दादा, आपण ही कुठली काकडी लावली आहे?
ही शांताला वेल सीड.
Welcome सीडची शांतला.
Welcome सीडची शांताला आहे.
शांतला काकडी किती गुंठ्यावर लावली दादा ही?
ही 10 गुंठ्यावर लावलेली आहे.
10 गुंठ्यावर लावली. लागवडीची तारीख सांगता येईल तुम्हाला?
ही 23 मार्च.
23 मार्चला लावली, बरोबर.
लागवड
म्हणजे आज काकडीला जवळजवळ 30-35 दिवस झाले.
हां.
35 दिवस झाले. तर आपण हाताळणी केली आत्ताच काकडी.
हाताळणी केली.
बरोबर. 10 गुंठ्यावर दादांनी काकडी लावलेली आहे आणि आत्ताच दादांनी हाताळणी केलेली आहे काकडीची. बरं दादा, व्हरायटी कशी वाटली तुम्हाला?
एक इतरांपेक्षा एक ती चांगली व्हरायटी आहे. एवढं ऊन असून सुद्धा एवढं जबरदस्त उत्पन्न देते ना.
बरं, म्हणजे हां, हाताळली तेव्हा किती पिशव्या निघाल्या तुमच्या?
बोलायचंच नाही. 4 बॅगा निघाल्यात.
बरं, आणि किती वेळा हाताळली तुम्ही?
ही दुसऱ्यांदा हाताळली आहे.
2 वेळा हाताळली. दुसरी वेळेस किती निघाल्या बॅगा?
दुसऱ्या वेळेस 5 बॅगा निघाल्या.
5 बॅगा निघाल्या, म्हणजे 9-10 बॅगा निघाल्या आतापर्यंत. बरं, मग दादा तुम्हाला व्हरायटी म्हणजे रोगराई वगैरे कशी वाटली? व्हरायटीवर जास्त येतो का कमी येतो?
कमी येतो, कमी.
कमी येतो.
हा.
उन्हाचा पण काही जास्त एवढा त्रास नाही.
त्रास नाही.
बरोबर. आणि मार्केटमध्ये मागणी कशी आहे?
आता चालू आहे 20-22 रुपये चालू आहे.
20-22 रुपये चालू आहे. बरं, व्हरायटी लावून दादा तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. बघा, दादांनी 10 गुंठ्यावरती आपली welcome सीडची शांतला काकडी लावलेली आहे आणि त्यांनी आत्ताच गेल्या 2 वेळा हाताळणी झाली त्यांच्या काकडींची. त्यातनं त्यांनी 9 ते 10 बॅगा एवढे काकडी काढलेली आहे आणि आता सध्या मार्केट रेट जर बघितला तर 20-22 रुपये त्यांना रेट मिळतोय. तर मी